जे एक जूनला जे श्वानाने एक लहान बालकावर हल्ला केला आणि त्याचा गंभीर इजा केली, दवाखान्यात जाईपर्यंत म्हणजे गेल्यानंतरसुद्धा म्हणजे वाचू शकला नाही मुलगा. ही अत्यंत एक दुर्दैवी घटना आपल्या शहरामध्ये घडलेली आहे. आज शहरामध्ये कुत्र्यांची संख्या भरपूर आहे. या कामी महानगरपालिकेने निविदा प्रक्रिया सध्या निर्गमित केलेली आहे आणि ती लवकरच फायनल होणार आहे आणि त्यांचं निर्बीजीकरण करण्याची दक्षता महापालिकेमार्फत घेत आहे. त्याचबरोबर जे शहरामध्ये काही मांसाची ठिकाणं वगैरे आहेत, खुले आराम मांस विक्री वगैरे होते आणि त्या ठिकाणी जिथं स्वच्छता केली जात नाही अशा ठिकाणीसुद्धा आम्ही काही विक्रेत्यावरती कारवाई यापूर्वीसुद्धा केलेली आहे. परंतु आजपासून ही आम्ही तीव्र मोहीम घेणार आहेत आणि मांस विक्री अशी उघड्यावर होणार नाही किंवा जर करणं तिथं मच्छी विक्री वगैरे होत असेल तर त्यांनी तो सगळा कचरा स्वतःच्या कुंडीमध्ये भरला पाहिजे आणि महानगरपालिकेच्या जे ठिकाण ठरवेल महानगरपालिका त्या ठिकाणी त्यांनी टाकणं उचित होणार आहे.
साहेब, एका बालकाचा जीव जातो तोपर्यंत महापालिका निविदा काढत नाही, म्हणजे मग काही लोकांचा जीव जाण्याची महापालिका वाट बघत होती का?
इतक्या दिवसात का निविदा काढली नाही?
का निविदा काढली नाही?
यापूर्वीसुद्धा आपण आल्यापासून ही निविदा प्रक्रिया म्हणजे ह्या चार पाच महिन्यात सुरू आहे, परंतु काही तांत्रिक कारणामुळं ती निविदा अंतिम होऊ शकली नाही. आता मात्र शेवटची निविदेची ही बाब आहे आणि ती एक साधारणतः दहा ते पंधरा दिवसात फायनल स्टेजला येईल.
दोषींवर काय कारवाई करणार?
सर, या प्रकरणात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्या कुटुंबाला मदत देण्याचं सुद्धा त्यांनी संघटनेने म्हटलेलं आहे. काय
एक बाब आहे की श्वान हा जर काय पिसाळलेला असेल वगैरे तर आम्ही तशाबद्दल जे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची मदत घेतो आणि त्याच्यावर म्हणजे काय ते रितसर प्रक्रिया करतो. परंतु जर पिसाळलेले श्वान नसतील तर आम्हाला तसे म्हणजे कारवाई करण्याचे अधिकार नाही. प्राणी क्लेश प्रतिबंधक जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये आपल्याला कुठल्याही श्वानावर असा हल्ला करता येत नाही, त्याला मारता येत नाही किंवा त्याला त्या गल्लीतून दुसऱ्या गल्लीत नेऊन सुद्धा सोडण्याचं आपल्याला म्हणजे अधिकार नाहीत. ही अशी बाब आहे. थोडेसे या कायद्यामध्ये सुद्धा जर असे आक्रमक जर काही श्वान होत असतील तर त्याच्यावर काही कारवाई करण्याबद्दल या कायद्यामध्ये काही शिथिलता आल्यास आपल्याला कारवाई करणं बिलकुल ल- लवकर शक्य होणार आहे. हे बाब
आमदार सुरेश भोळे म्हणतायत की महापालिकेच्या अधिकाऱ्यांना घटनेच्या दिवशी फोन केला पण सर्वांचे फोन बंद येत होते आणि हे प्रकरण सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होऊ नये म्हणून महापालिकेचे अधिकारी पोलिसांसोबत मिळून मॅनेज करतायत हे प्रकरण.
अशी बाब नाही, अशी बाब नाही, अशी बाब नाही.
काय कारवाई होणार? मग दोषींवर काय कारवाई होणार?
महापालिकेचा एक अधिकारी त्या परिवाराला भेटायला गेला नाही.
नाही, आता कसं आहे, हे श्वान हे रस्त्यावर फिरणार आहे, तर अचानकपणे जास्त मॉब असेल किंवा काय अशा वेळी त्यांना जर काय असं माणसाकडून काय आक्रमकता वाटली तर हल्ला करतात, परंतु असं निष्पाप याच्यावर हल्ला करणं अभिप्रेत नव्हतं.
दोषींवर काय कारवाई?
आता त्याच्यामागचे कारण काय आपल्याला त्या ठिकाणी काय परिस्थिती घडली आपल्याला काय त्याची पूर्ण कल्पना नाही, परंतु ही जी झाली बाब हे चांगली झालेली नाही आणि श्वानांची संख्या कमी होणं एक ह्याला करणं आपल्याला अभिप्रेत आहे. याच्यावर नसबंदीच्या कारवाई केल्या पाहिजेत.
किती दिवसात होईल सर आपली प्रक्रिया आता?
ही प्रक्रिया चालू आहे, साधारणतः एक पंधरा दिवसात फायनल होईल.